हातकणंगले तालुक्यातील रेंदाळगावच्या बाहेरून जाणाऱ्या जंगमवाडी ते जवाहर साखर कारखानापर्यंतच्या सात किलोमीटरच्या तीस फूट रस्त्यासाठी आमदार राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री सडक योजनेतून साडेसहा कोटी रुपये मंजूर झालेत. मात्र यळगुड रेंदाळ गावातील काही लोकप्रतिनिधींनी गायरानातील जमीन हस्तांतरित करायला विरोध केल्यामुळे हे काम प्रलंबित होतं. दरम्यान रेंदाळच्या सरपंच सुप्रिया पाटील यांनी आमदार राहुल आवाडे यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यानुसार लोकप्रतिनिधींची समजूत काढण्यात आल्यानं या रस्त्याच्या कामाला लवकरच सुरुवात होणार आहे. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळगावच्या बाहेरून जाणाऱ्या मुख्यमंत्री सडक योजनेतून जंगमवाडी ते जवाहर साखर कारखान्यापर्यंतच्या सात किलोमीटरच्या तीस फुटी रस्त्यासाठी साडेसहा कोटी रुपये निधी मंजूर झाला होता. त्यासाठी यळगुड रेंदाळ गायरानातील काही जमीन संपादित केली जाणार होती. मात्र ती जमीन रस्त्याला देण्यासाठी काही स्थानिक लोकप्रतिनिधींनी विरोध केल्यामुळे हे काम थांबलं होतं. दरम्यान गावाबाहेरून तीस फुटी रस्त्याचं काम पूर्ण झाल्यास कर्नाटककडे जाणारी वाहतूक या रस्त्यानं सुरू होईल आणि गावातील वाहतुकीचा ताण कमी होऊन अपघात कमी होणार असल्यानं या रस्त्याला विरोध करू नये अशी सुरुवातीपासून आग्रही भूमिका सरपंच सुप्रिया पाटील यांनी घेतली होती. त्यानुसार आमदार राहुल आवाडे यांनी विरोध करणाऱ्या प्रतिनिधींची आणि जिल्हा परिषदेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेतली आणि हा रस्ता महत्त्वाचा असल्याचं पटवून दिलं. त्यावर रस्त्यासाठी आवश्यक ती गायरान जमीन संपादित करणं आणि उर्वरित जमीन मोजणी करून देणं असा तोडगा निघाल्यानं रस्त्याच्या कामाला होणारा विरोध मावळलाय. बैठकीला रेंदाळच्या सरपंच सुप्रिया पाटील, उपसरपंच अभिषेक पाटील, सदस्य अविनाश घोडेस्वार, यळगुडचे सरपंच सुजित मोहिते तसंच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते.